पितृपक्षात जन्मलेले बाळ कसं असतं याची रहस्यमय माहिती आज आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांनी स्वतः सांगितलेले पितृपक्षाची ताकद, पितृदेवताची ताकद किती हे स्वतः भगवान श्रीकृष्णांनी या ठिकाणी सांगितले. आणि त्यासाठी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका. अध्यात्माची ताकद काय असते, आपलं जीवनाची जी नौका आहे ती कशी आपण पार करायची, जन्मापासून मृत्यूपर्यंत आपलं कार्य काय आणि आपला मोक्ष का कसा मिळतो, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनी अतिशय सुंदर रहस्यमय माहिती, त्यासाठी व्हिडिओ आपण नक्की ऐका. ज्या गावातून ऐकताल त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हण पितृदेवताय नमः असे कमेंट नक्की द्या. पितृपक्षात जर आपला जन्म झालेला असेल तर तुम्हाला शास्त्रात सांगितलेल्या गोष्टी ध्यानात ठेवाव्या नक्की लागतील. कारण बांधवांनो, प्रत्येक वर्षी bhadrapad महिन्यात शुक्ल पक्षातील पौर्णिमेच्या तिथीपासून पितृपक्ष आपला चालू होतो, आपल्या सगळ्यांना माहिती. आणि याच आपल्या पितृपक्षात सर्व आपलं जे पितृगण आहेत बांधवांनो, तीन पिढ्यांची आपली लोक पाठीमागची देवाच्या घरी गेलेली, आपले वाडवडील पितृलोकातून आपल्या घरी भेटण्यासाठी आपल्याला येतात. हा जो पंधरा किंवा सोळा सतरा दिवसाचा जो काळ आहे त्या काळामध्ये मुभा असते हो आपल्या वाडवडिलांना या पृथ्वीवर, आपल्या नातलागांना, आपल्या मुलाबाळांना भेटण्यासाठी येण्याची. आणि सर्व जी लोक आहेत आपली ती या पितरांना आनंदी करण्यासाठी श्राद्ध करतो आपण, दान धर्म करतो आणि त्यामुळे पित्र आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. तर बांधवांनो, भगवान श्रीकृष्ण स्वतः सांगतात की जो मनुष्य पित्राचा आशीर्वाद चांगला घेतो अधोगती कधीच होत नाही त्या मनुष्याची, त्याची कायम उन्नती होते. तर बांधवांनो, हे स्वतः भगवान श्रीकृष्णांनी सांगितले, त्यामुळे प्रत्येकानं श्राद्ध विधी हा नक्की करा. तर बांधवांनो, कोणतंही महत्त्वपूर्ण काम सुरू करण्यापूर्वी आपण आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद घेतो आणि तो महत्त्वाचा असतो. जसं कार्य चालू करताना गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतात, नामस्मरण करतो, तसंच बांधवांनो पूर्वजांचं सुद्धा नामस्मरण करावंच लागतं. आपल्या प्राचीन ग्रंथात सांगितले की मनुष्याचं संपूर्ण जीवन हे सोळा संस्कारामध्ये बांधलेले आहे. शास्त्राच्या विधी विधानानुसार त्याचं आपण पालन करावयास सांगितले बघा. तर बांधवांनो, मनुष्याच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत म्हणजेच अंतिम संस्कारापर्यंत हे सगळं कार्य आपल्याला पूर्ण करावं लागतं. अहो, गरुड पुराणानुसार तर बांधवांनो, प्रत्येक जो मनुष्य जन्म घेतो या मनुष्यावरती तीन प्रकारचं कर्ज असतं. ध्यान देऊ नका माझ्या भावांनो, तीन प्रकारचं जे कर्ज असतं बांधवांनो, पहिलं कर्ज देव ऋण असतं, दुसरं कर्ज जे असतं ते ऋषी ऋण असतं आणि तिसरं जे कर्ज असतं ते पितृ ऋण असतं. प्रत्येक मनुष्य पूजापाठ करून देवऋण आपण फेडतो. दुसरं जे दान धर्म करून आपण शास्त्राचं अध्ययन करून म्हणजे वाचन करून आपण ग्रंथांचं ऋषींचं कर्ज फेडतो. तिसरं जे कर्ज आहे आपलं ते पितृ ऋण. पितृपक्षामध्ये आपण कर्मकांड करून विधिविधान करून पितरांना जेवण करून आपण त्यांच्या आवडीचं दानधर्म करून आपण पितरांचं ऋण फेडतो. परंतु जो मनुष्य या तीन प्रकारच्या जे कार्य आहे ते पुरंच करत नाही बघा, त्याच्यावरती भयंकर असं दुःख येतं बघा, त्याला सहन करावं लागतं दुःख. तर बांधवांनो, गरुड पुराणानुसार प्रत्येक मनुष्याचा जन्म जी तिथी आहे ही निर्धारित आधी केलेली असते बघा. जन्माच्या अगोदर त्याच्या मृत्यूची तिथी सुद्धा तयार केलेली असते बघा. त्याच्या अगोदरच्या जन्माचं जे कर्म आहे त्या कर्मानुसार त्याचं भाग्य लिहिलं जातं पहिल्या जन्मानुसार बघा, पहिल्या जन्मात त्यांनी केलेल्या कर्मानुसार. त्यामुळं माणसाच्या जन्माच्या स्थितीला फार महत्व आहे बघा. जन्माची जी तिथी आहे तिला फार महत्व आहे, कारण ज्या तिथीला त्याचा जन्म होतो, ज्या वेळेला जन्म होतो त्याचं भाग्य तिथं त्या ठिकाणी लिहिलं जातं आधीच, म्हणजे कर्मानुसार. पहा ना, आपण ज्यावेळेला आपण लग्न करतो आपल्या मुलाचं त्यावेळेला आपण जन्म वेळ आपल्याला जन्मपत्रिका ही ब्राह्मणाला दाखवावी लागते, त्याच वेळेला हे सगळं तो ब्राह्मण सांगतो आपल्याला. त्यामुळे जन्मवेळ ही फार महत्वाची. तर बांधवांनो, आज आपण महत्वाची गोष्ट जाणणार आहोत की जे बाळ, जी व्यक्ती म्हणजे पितृपक्षातच जर जन्माला आली त्या घरामध्ये तर त्या बाळाचं भविष्य काय, ते बाळ किती रहस्यमय असतं, याची सगळी रहस्य आपण जाणणार आहोत. त्यासाठी बांधवांनो शेवटपर्यंत माहिती पहा, अतिशय माहिती खरी ही सगळी. तर जवळजवळ नऊ रहस्य आहेत या बाळाची, पितृपक्षात जन्मणाऱ्या बाळाची. तर बांधवांनो, पितृपक्षात जवळजवळ तीन पिढ्यांची लोक आपल्या घरी येतात बघा, पाठीमागच्या तीन पिढ्या. आणि त्याच वेळी पितृपक्षात जर आपल्या घरात बाळ जन्माला आलं तर बांधवांनो त्या बाळाला तीन पिढ्यांची जी पित्र आल्यात त्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि हे जे बाळ आहे ना, समजदार बुद्धिवंत असतं बाळ, हे पहिलं रहस्य. बांधवांनो, दुसरं रहस्य, या बाळाला पितृशक्ती जीवनभर मिळते, कारण या बाळाचा जन्म हा पितृपक्षात होतो. पितरांची जी शक्ती ही त्याला जीवनभर त्याच्यावर राहते, मदत करते आणि नकारात नकारात्मक ज्या शक्ती पासून त्याचं संरक्षण करते. पितृपक्षात जन्मणारं जी बाळ आहे म्हणजे ती व्यक्ती फार मोठं कार्य करते. तर बांधवांनो, तिसरं रहस्य जाणणार आहोत की ज्या व्यक्तीचा जन्म पितृपक्षात होतो तो बांधवांनो ती व्यक्ती आहे ना लीडर बनते, समाजाला संघटित करते, नेतृत्व करण्याची ताकद त्या व्यक्तीमध्ये असते. प्रत्येक काम लहानपणापासून विचारपूर्वक अगदी करते ही व्यक्ती, नियोजनबद्ध काम करते. चौथं रहस्य बांधवांनो, पितृपक्षात जन्मणाऱ्या बाळाचं. ही व्यक्ती आपल्या जीवनामध्ये कधीच हार हार मानत नाही. कितीही संकट येऊ द्या, कष्ट करण्याची त्या व्यक्तीची तयारी असते. कारण पितरांची शक्ती जी असते बाळाबरोबर शेवटपर्यंत असते. त्यामुळे त्याच्या मनाची जी ताकद आहे ती त्याला वाढते, दृढ बनवते निश्चय त्या बाळाचा. बांधवांनो, पाचवं रहस्य पाचवं रहस्य पितृपक्षात जन्मणारी जी व्यक्ती आहे बांधवांनो, ही परोपकारी असते. अशा ज्या व्यक्ती आहेत त्या दानधर्म करतात, दुसऱ्यांना मदत करतात. अहो, भुकेल्यांची भूक जाणणारी व्यक्ती असते, तहानल्याची तहान जाणणारी व्यक्ती असते, गरिबांना मदत करते. आपल्या घराच्या समोर येणारा प्राणी कुठला बी जीव असो बघा, त्याला ती उपाशी माघारी लावत नाही. अशी व्यक्ती बघा दानधर्म करणारी व्यक्ती असते. हे जे गुण त्या व्यक्तीमध्ये येतात बांधवांना, हे सगळी पितरांच्या शक्तीने हे गुण त्या व्यक्तीमध्ये येतात. सहावं जे आपण रहस्य जाणणार आहोत बांधवांनो, पितृपक्षात जन्माने येणारी जी व्यक्ती ही ही कुटुंबाचं रक्षण करते. जशी समयत जळणारी वात ही दुसऱ्याला प्रकाश टाकते, स्वतः जळते, तशी बांधवांनो ही व्यक्ती स्वतः मेहनत करते, परंतु आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवते आणि सुखी ठेवते. कितीही संकट आली तर कुटुंबाची साथ कधी सोडत नाही. आणि ही जी व्यक्ती ना बांधवांनो, वयस्क जी लोक आहेत त्यांचा सन्मान करते बघा, म्हाताऱ्या माणसांचा, आपल्या आई वडिलांची आज्ञा पाळते, माता पित्यांची. आणि विशेष बांधवांनो, सातवं रहस्य अतिशय महत्वाचे आहे. पितृपक्षात जन्मणारे व्यक्ती, जे बाळ घरात जन्माला येतं बघा, त्या बाळाचा जो चेहरा असतो, त्या बाळाचं शरीराची जी रचना असते ती पूर्वजांसारखी दिसते बघा. घरात तुमचे वडील असो, आजोबा असो, पंजोबा असो, आजी असो, म्हणजे कोणी बी घरातले जे पूर्वज आहेत त्यांच्यासारखं त्याचं शरीराची वृष्टी त्या व्यक्तीची बघा दिसते. आणि अशी जी व्यक्ती आहे ती बांधवांनो कीर्तिवंत होते. शेवटचं आपण नवं रहस्य पाहणार आहोत की बांधवांनो, हे जे बाळ आहे, ही जी व्यक्ती आहे पुढे, त्याचा स्वभाव दयाळू असतो, धर्मावरती आपला विश्वास असतो. तर बांधवांनो, ह्या गोष्टी त्या व्यक्तीच्या जीवनात ज्या घडतात त्या पितरांच्या कृपांच्या आशीर्वादानं सगळ्या गोष्टी घडतात. तर बांधवांनो, ही सुंदर अशी रहस्यमय माहिती आपल्या घरात पितृपक्षात जन्मणारं बाळ जर असेल तर आम्हाला आपण कमेंट नक्की करा, किंवा आपला जन्म जर पितृपक्षात झाला असेल तर फार मोठे आपण भाग्यवान आहात, कारण तीन पिढ्यांची ताकद आपल्या पाठीमागे.
आणि बांधवांनो, विशेष म्हणजे भगवान श्रीकृष्णांनीही सगळं बांधवांना याला पुरावा दिलाय, माहिती दिली आहे. ज्यांना मोक्ष प्राप्तीचा मार्गच त्यांच्याकडे, त्यांनी सुद्धा सांगितले पितृदेवांची ताकद किती असते. बांधवांनो, ही रहस्यमय अशी माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून पितृदेवाय नमः असे एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.